आजकाल गव्हर्नमेंट इलेक्ट्रिक स्कूटरना चांगलं प्रोत्साहन देते, पण सर्व्हिस इश्यू, जवळ शोरूम नसणे आणि जास्त किमती यांचा सामना ग्राहक करत आहेत. पण आम्ही आलेल्या या शोरूममध्ये फक्त साठ हजार किमतीपासून electric scooters मिळतात, त्या पण इंडियन मेड आणि सर्व्हिस उत्तम. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबसिडी सुद्धा इथं मिळते. खास नागपूरकरांसाठी अँपियरचे नवीन शोरूम ओपन झालेले आहे. नाव आहे Mehar auto tech private limited. आता आपण आत जाऊन बघूयात की नक्की शोरूम कसा आहे किंवा गाड्या कोणकोणत्या आहेत. चला. आत आल्यावर भव्य शोरूम, चकाचक electric scooters आणि पोलाइट स्टाफ यामुळे एक्सपिरियन्स बेस्ट मिळतो.
Hello ma'am, good afternoon. Near Sambhajinagar येथे आमच्या न्यूली शोरूम ओपन झालेला आहे. इथे कुठेही अ, हा शोरूम नव्हता, एम्पियरचा शोरूम नव्हता, म्हणून आम्ही हे शोरूम इथे ओपन केलेला आहे. आमचे इथे तुम्हाला चार मॉडेल भेटून जाईल. एक नॉन रजिस्टर्ड मॉडेल आहे रिओ, याला तुम्हाला लायसन्सची किंवा हेल्मेटची गरज नाही लागत. आणि एक नॅक्स मॅग्नस मॉडेल आहे ई एस आणि एक नेक्सस मॉडेल आहे, सर्वात टॉप मॉडेल आहे ते. आणि आता न्यूली लॉन्च झालेला आहे मॅग्नेस न्यू. ठीक आहे. आणि आमचे प्रॉपर आमच्या इथे ट्रेन प्रॉपर ॲडवायझर आहे. जेव्हा तुम्ही आमच्या इथे याल, तुम्हाला प्रॉपर ॲडवाईस करेल, तुम्हाला कोणती गाडी घ्यायची आहे, तुमचा बजेटनुसार तुम्हाला कोणती गाडी घ्या कोणती गाडी घ्यायला पाहिजे, हे सर्व आमचे ॲडवायझर तुम्हाला सांगतील. इकडे सर्व्हिसही आमच्या सर्व्हिस जर तुम्हाला करायची आहे तर मागे सर्व्हिस पण दिलेली आहे. प्रॉपर सर्व्हिस तुम्हाला आमच्या इथे भेटून जाईल सर.
इथे असलेले ॲडवायझर्स तुम्हाला तुमच्या बजेट आणि आवश्यकतेनुसार योग्य स्कूटर सजेस्ट करतात आणि स्कूटरची छोट्यातली छोटी माहिती सुद्धा सांगतात. या शोरूममध्ये सर्वांच्या बजेटनुसार स्कूटर्स उपलब्ध आहेत. जर तुम्हाला डेली ऑफिसला जायचं असेल, लॉंग राईड, लहान मुलांना शाळेला सोडायला जायचं असेल, भाजीपाला आणायला जायचं असेल, अगदी छोट्या ट्रीपसाठी सुद्धा इथे स्कूटर उपलब्ध आहेत. सर्वात बेस्ट पार्ट म्हणजे काय, यांच्याकडे दर महिन्याला ऑफर्स असतात आणि ते सुद्धा कमीत कमी डाऊन पेमेंट आणि कमी ई एम आय ऑप्शन्स व एक्सचेंज ऑफर सुद्धा उपलब्ध आहेत. अँपियरच्या सगळ्या स्कूटर ह्या टॉप टियर फीचर्सने लोडेड आहेत. या स्कूटरला लायसन्स आणि रजिस्ट्रेशनची सुद्धा गरज नाहीये.
शोरूमबद्दल तर तुम्ही जाणून घेत आहेच, पण त्याच्या आधी नवीन लॉन्च झालेली ही जी मॅग्नस निओ आहे तिच्याबद्दल जाणून घेऊया.
हिची प्राईस आहे एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
यामध्ये काय काय फीचर्स मिळतात ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. सगळ्यात प्रथम एकशे पासष्ट एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला याच्यामध्ये दिला जातो, ज्यामुळे स्पीड ब्रेकरवरती ही गाडी कुठेच घासणार नाही. चांगली गोष्ट आहे. या गाडीमध्ये तुम्हाला एल एफ पी बॅटरी मिळते. आता तुम्हाला माहिती असेल की लिथियम आयन फेरोफॉस्फेट जी बॅटरी असते तिची लाईफ जास्त असते एन एम सीपेक्षा. म्हणजे तुम्हाला या गाडीमध्ये तीस टक्के जास्त चार्जिंग सायकल्स मिळणार आहेत. दोन हजारापर्यंत चार्ज सायकल्स तुम्हाला आरामशीर मिळणार आहेत. या गाडीमध्ये रिअल वर्ल्ड रेंज जी आहे ती मिळते तुम्हाला पंच्याण्णव किलोमीटरची. इको मोडमध्ये आरामशीर इतकी गाडी तुम्हाला जाऊ शकते. मग आता ही बॅटरी चार्ज किती वेळात होते, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. ही गाडी पाच ते सहा तासात फुल चार्ज होते आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्हाला जी बॅटरी दिलेली आहे ती तुम्ही रिमूव्ह देखील करू शकता याच्या खालून.
हे पहा, इथून तुम्ही बॅटरी जी आहे ती रिमूव्ह करू शकता. ठीक आहे, यामध्ये सात पॉईंट पाच अँपियरचा चार्जर तुम्हाला दिला जातो. हा जो बूट स्पेस तुम्हाला दिसतोय तो आहे बावीस लिटरचा. यामध्ये आरामशीर हाफ साईज हेल्मेट बसू शकतं. लाईट देखील याच्यामध्ये दिलेली आहे. मंडळी, याला U S B charging port देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे, ज्याने तुम्ही तुमचा मोबाईल आरामशीर चार्ज करू शकता. यामध्ये जे बटन्स आहेत ते पहा, रिव्हर्स मोड या गाडीमध्ये तुम्हाला मिळतो. जे ब्रेकिंग सिस्टीम आहे, बारा इंच व्हील तुम्हाला या गाडीमध्ये दिले जातात. त्याच्याचसोबत तुम्हाला पाठीमागे आणि पुढे ड्रम ब्रेक दिलेला आहे. कॉम्बी ब्रेकिंग सिस्टीम आहे, ज्याच्यामुळे एक ब्रेक दाबला की दोन्ही ब्रेक ऑपरेट होतात. यामध्ये जी पाठीमागे मोटर दिलेली आहे ती B L D C motor आहे. वन पॉईंट फाईव्ह किलोवॉटची मोटर तुम्हाला याच्यामध्ये मिळते आणि सगळ्यात चांगली गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला पासष्ट किलोमीटरचं टॉप स्पीड जे आहे ते कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे. गाडीच्या बॅटरीवरती तुम्हाला जबरदस्त वॉरंटी मिळते. पाच वर्षाची किंवा पंच्याहत्तर हजार किलोमीटरची बॅटरीवरती तुम्हाला वॉरंटी दिलेली आहे. तर अशी आहे ही मॅग्नस निओ नवीन लॉन्च झालेली. तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही बुक करायची असेल तर स्क्रीनवरती तुम्ही पत्ता पाहत असाल त्यांना कॉल करा आणि एकदा टेस्ट राईड घ्या. चला आता तुम्हाला दुसरी गाडी दाखवतो त्यांची. ही आहे Ampere नेक्सस, जी दुसरी गाडी आपण आता जाणून घेणार आहोत. अँपियरचं सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे. यामध्ये तुम्हाला जबरदस्त रेंज मिळते, चांगले डायनामिक्स मिळतात, डिझाईनसुद्धा उत्तम आहे, कलरसुद्धा बेस्ट मिळतात, टच स्क्रीन डिस्प्ले मिळतो. आता काय काय एक्स्ट्रा फीचर्स आहेत किंवा काय काय बॅटरी मिळते, मोटर मिळते याच्याबद्दल मी तुम्हाला लगेच सांगतो. मंडळी, यामध्ये जी बॅटरी आहे किंवा गाडी आहे त्याच्यावरती तीन वर्ष किंवा तीस हजार किलोमीटरची वॉरंटी तुम्हाला दिली जाते. यामध्ये देखील तुम्हाला L F P battery pack मिळतो, लिथियम आयन फेरोफॉस्फेट, जो की तुम्हाला माहिती की जबरदस्त बॅटरी पॅक आहे, जास्त चार्ज सायकल्स तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. यामध्ये तुम्हाला एल ई डी लाईट मिळते. हा जो डिस्प्ले आहे हा seven inch T F T touch screen display आहे. याच्यावरती तुम्ही टच करून बघू शकता की सगळी माहिती तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळते. तुम्ही थीम वगैरे याच्यामध्ये चेंज करू शकता. या अशा प्रकारे तुम्ही टच करून सगळ्या गोष्टी पाहू शकता. आता इथे लेफ्ट साईडला तुम्हाला बॅटरी लेवल दिलेली आहे, आर पी एम, किती टक्के बॅटरी राहिलेली आहे, मोड्स वगैरे सगळे तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळतात. ब्लूटूथ देखील तुम्ही याच्यामध्ये कनेक्ट करू शकता. तुम्हाला ऑपरेटिंगसाठी इकडे लेफ्ट साईडला बटन्स दिलेले आहेत, राईट साईडला बटन्स दिलेले आहेत. यामध्ये तुम्हाला तीन मोड्स दिलेले आहेत, इको, सिटी आणि पॉवर, त्याचबरोबर रिव्हर्स आणि लिम्प मोड देखील याच्यामध्ये दिलेला आहे. गाडीमध्ये तुम्हाला बारा इंच टायर मिळतो आणि इथे डिस्क ब्रेक तुम्ही पाहू शकता. पाठीमागे देखील तुम्हाला बारा इंच व्हील दिलेला आहे, पण तिथे तुम्हाला ड्रम ब्रेक जो आहे तो दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला तीन किलोवॉटची लिथियम आयन फेरोफॉस्फेट बॅटरी मिळते, जी साडेतीन तासात फुल चार्ज होते आणि एका चार्जमध्ये तुम्हाला आरामशीर एकशे दहा किलोमीटरची रिअल वर्ल्ड रेंज जी आहे ती प्रोव्हाइड केली जाते. यामध्ये चार किलोवॉटची P M S M motor दिलेली आहे, जी की मिड ड्राईव्ह आहे आणि पाठीमागे तुम्ही पाहू शकता की शाफ्टने इथे जोडण्यात आलेली आहे. ड्रम ब्रेक, बारा इंच व्हील तुम्हाला इथे मिळतो. शॉकर तुम्ही पाहू शकता. बेस्ट डिझाईन तुम्हाला या गाडीमध्ये मिळते आणि बेस्ट परफॉर्मन्स सुद्धा. या गाडीमध्ये तुम्हाला बावीस लिटरचा बूट स्पेस मिळतो.
यामध्ये चार्जर तुम्ही ठेवू शकता, तुमचं हेल्मेट देखील याच्यामध्ये बसेल. उत्तम स्पेस तुम्ही यामध्ये युटिलाइज करू शकता. इथे पहा, डिझाईन इन इंडिया, पूर्णपणे भारतीय गाडी आहे आणि जबरदस्त तुम्हाला याच्यामध्ये फीचर्स कंपनीने दिलेले आहेत. अशा प्रकारे सीट बंद करूया. सीटची जाडी देखील तुम्ही पाहू शकता, उत्तम देण्यात आलेली आहे, त्यामुळे अंडर थाय सपोर्ट तुम्हाला उत्तम मिळतो. चार्जिंगसाठी सुविधा इथे दिलेली आहे. साडेतीन तासात गाडी फुल चार्ज होते. हे पहा, इथे तुम्ही गाडी चार्जसाठी लावू शकता. अशा प्रकारे बंद होतं. इथे हुक देखील हुक देखील इथे देण्यात आलेला आहे. इथे कप्पा आहे छोटासा, इथे मोबाईल चार्ज करण्यासाठी सुविधा दिलेली आहे. अशा प्रकारे ही गाडी तुम्हाला उत्तम फीचर्ससह येते. ही गाडी आणि मॅग्नस निओ तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
स्कूटर विकत घेण्याआधी अँपियरच्या स्मूथ, सायलेंट आणि पॉवरफुल स्कूटरच्या फ्री टेस्ट राईडचा अनुभव सुद्धा तुम्ही घेऊ शकता, तेही अगदी घरी बसल्या. फक्त शोरूमच्या या नंबरवर कॉल करा, पत्ता आणि वेळ द्या, झालं, स्कूटर तुमच्या घरी येऊन जाईल. गाडी घेतल्यानंतर स्केड्यूल सर्व्हिससाठी किंवा इतर तांत्रिक मदतीसाठी ट्रेंड एक्सपर्ट्स आणि सर्व ॲडव्हान्स टूल्स इथं उपलब्ध आहेत, ज्यामुळे तुम्हाला हॅसल फ्री सर्व्हिस एक्सपिरियन्स अनुभवायला मिळतो. So Nagpurkars, don't miss this opportunity to switch to smart, sustainable and stylish rides. आजच व्हिजिट करा मेहर Ampere शोरूमला किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आजच तुमच्या आवडीची इलेक्ट्रिक स्कूटर बुक करा. धन्यवाद.
बघा, बुकिंग प्रोसेस फार फास्ट होती. मी वन डे बिफोर ॲक्च्युली आलेलो. गुढीपाडवाच्या मुहूर्ताला मला पाहिजे होती. तर आदल्या दिवशी येऊन मी गाडीच्या बाबतीत चौकशी केली. याच्या अगोदर एकदा येऊन गेलेलो, पण आदल्या दिवशी आल्यानंतर कन्फर्म केलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला पाहिजे तो कलर मागवून दिला आणि नेक्स्ट डे मला डिलिव्हरी पण मिळाली. फास्ट होती प्रोसेस, काही हॅसल्स नव्हते आणि चांगला होता एक्सपिरियन्स.